ओम शांती. 14 एप्रिल 1973ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे संघटन ची शक्ती, एक संकल्प. बाप दादा म्हणतात, संघटित रूपात एकच शुद्ध संकल्प म्हणजे एकरस स्थिती बनवण्याचा अभ्यास करायचा आहे, तेव्हाच विश्वात शक्तिसेनेचे नाव अमर बाला होईल. जसे लढाईच्या मैदानात एकाच वेळी एकाच ऑर्डरमध्ये चारही बाजूंनी घेराव टाकला नाही तर विजयी बनता येत नाही, असेच रुहानी सेना संघटित रूपाने एकाच इशाऱ्याने एकाच सेकंदात सगळ्यांची एकरस स्थिती असेल तेव्हाच विजयचा नगाडा वाजेल. सगळ्यांचे संकल्प एका संकल्पामध्ये समावून जातील तेव्हाच विजय होईल. चित्रामध्ये जी दाखवतात की एका बोटावरच पर्वत उचलायला मदत केली श्रीकृष्णाच्या सोबत असताना, त्याचा अर्थ आहे संघटन रूपामध्ये एक संकल्प, एकमत आणि एकरस स्थितीची निशाणी आहे. आज बापदादा मुलांना विचारतात, हा कलयुगी पहाड केव्हा उचलाल? जसे अन्य आत्म्यांना ज्ञानाची रोशनी देण्यासाठी नेहमी शुभ भावना आणि कल्याणाची भावना ठेवून प्रयत्न करतात, असेच दैवी संघटनमध्येही एकरस स्थितीमध्ये स्थित राहिल्याने संघटनची शक्ती वाढेल. एक दुसऱ्यांच्या प्रती भिन्न भिन्न रूपाने प्रयत्न करायला पाहिजे. बापदादा म्हणतात, जोपर्यंत या दैवी संघटनाची एकरस स्थिती प्रसिद्ध होणार नाही तोपर्यंत बापदादांची प्रत्यक्षता जवळ येणार नाही. जर संघटनमध्ये वा माळेमध्ये एक मणका जरी वेगळ्या प्रकारचा असला तर माळेला शोभा येत नाही. अशीच संघटन शक्ती पण परमात्म ज्ञानाची विशेषता आहे. उत्तम ज्ञान आणि परमात्म ज्ञानामध्ये हाच फरक आहे. तिथे संघटनची शक्ती नसते, इथे संघटनची शक्ती आहे. परमात्मा ज्ञानाची विशेषता आहे की विश्वामध्ये पूर्ण कल्पात ही एकच वेळ अशी गायली आहे की जिथे एक धर्म, एक राज्य, एक मताची स्थापना होते. ब्राह्मण संघटनची विशेषता देवता रूप प्रॅक्टिकलमध्ये चालतात. बापदादा म्हणतात, आता संपूर्ण पवित्रतेला प्रत्यक्ष करायचे आहे, संपूर्ण परिवर्तन प्रत्यक्ष करायचे आहे. प्रत्येकाचा जो मूळ संस्कार आहे तोच आदी संस्कार आहे. त्यालाच जेव्हा परिवर्तन करून स्वतःमध्ये धारण करता येईल तेव्हाच संपूर्ण बनता येईल. लहान लहान गोष्टींचे परिवर्तन करणे सहज असते, पण आता शेवटचा पुरुषार्थ म्हणजे मूळ संस्कारांना आपल्यामध्ये परिवर्तन करून आणायचे आहे. तेव्हाच संघटन रूपात एकरस स्थिती बनेल. कॉपी करायची आहे. कॉपी करणे सहज असते. आपले जे मूळ संस्कार आहे तेच आणायचे आहे. बापदादाच्या संस्कारांची कॉपी करायची आहे. एक एक बापदादांच्या समान बनला पाहिजे. एक एकामध्ये बापदादांचे संस्कार दिसले पाहिजे, तेव्हाच प्रत्यक्षता होईल. बाबांना फॉलो करण्याच्या ऐवजी जेव्हा स्वतःची बुद्धी चालवतात तेव्हा गडबड होते आणि संकल्पांच्या जाळेमध्ये फसून जातात. आणि मग यातून बाहेर निघण्यासाठी वेळही लागतो आणि शक्तीही लागते. बापदादा म्हणतात, एकीकडे आहे वरदान आणि एकीकडे आहे विघ्न. दोन्हीचा एकमेकांशी संबंध आहे. फक्त स्वतःसाठीच विघ्नविनाशक नाही बनायचे, पण ब्राह्मण कुळातील सर्व आत्म्यांसाठी पण विघ्नविनाशक बनून सहयोगी बनायचे आहे. अशी गती तेज करायची आहे. म्हणून चालता चालता मध्येच गती कमी होते, म्हणून प्रत्यक्ष होण्यामध्ये पण ड्रामामध्ये इतकी वेळ होत आहे. आपले सर्व शक्तिमानचे प्रत्यक्ष रूप अनुभव करायचे आहे. ओम शांती.